Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील पंचवीस गावात दोनशे पंच्याहत्तर महिलांना स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या अंतर्गत चालू असलेला प्रोजेक्ट स्टर्लिंग इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग देऊन व्यवसाय बनवला आहे व महिलांना मार्गदर्शन करून व्यवसाय उभा करण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, उद्योग आधार शॉप ॲक्ट फूड लायसन्स काढण्यासाठी प्रवर्तक करून दिलं व त्यांचा व्यवसाय उभा करून दिला. महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या व महिन्याला त्यांचं तीन ते चार हजार इन्कमही वाढला आहे व महिलांना सेंद्रिय शेती, दुग्ध व्यवसायातील आधुनिक तंत्रज्ञान व व्यवसायाबाबत माहिती देणे याचा एक उद्देश आहे की महिलांनी स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, महिलांचे सक्षमीकरण झाले पाहिजे. व्यवसायासाठी लागणारे मशिनरी लोन मार्फत उपलब्ध करून दिल्या. C M E G P व P M F M E C M E G P स्कीममार्फत पस्तीस टक्के बँक लिंकेज करून दिले व मार्केटला लिंक करून दिले याबाबत मार्गदर्शन केले. स्वयंशिक्षण प्रयोगचे तबसुम मोमीन व बाळासाहेब काळदाते यांच्या मार्गदर्शनाखाली शीला भोजने यांनी महिलांना सहकार्य केले. ट्रेनिंग व मार्गदर्शनामुळे महिलांना सेंद्रिय शेती, दुग्ध व्यवसायात ट्रेडिंग व्यवसाय, निष्ठा प्रक्रिया सेवा व्यवसाय अशा उपक्रमाची आवश्यकता असल्याचा महिलांनी सांगितले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
एक, दोन, तीन. पाच वेळा. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. करा आणखीन एकदा. एक, दोन, तीन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.